नमस्कार, मी Sandip Ghatge. हा यूट्यूब चॅनल बनवलेला आहे स्टॉक मार्केट आणि त्याच्या रिलेटेड गोष्टींसाठी. त्याचबरोबर आपण काय करणार आहोत, इन्शुरन्स असतात, कुठले घ्यायचे कुठले नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू यामध्ये सांगेन. आता नुसतं स्टॉक मार्केट नाही आहे, तिथं शेअर घ्यायचे कसे असतात, कंपन्या का तयार होतात, कसे पैसे घेतात ते, कसे शेअर मार्केटमध्ये पैसे वाढतात, मग त्याच्यामध्ये कमोडिटी मार्केट काय असतं, ऑप्शन मार्केट काय असतं, करन्सी काय असते, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं पाहणार आहोत. आज पाहायला गेलं तर चांगल्या पद्धतीचा कंटेंट सापडणं अवघड आहे. कारण काय झालंय, बरेच जण आपापल्या गोष्टी सांगतायत, मग त्या किती खऱ्या आहेत किती खोट्या आहेत, खूप फ्रॉड बाहेर चाललेत, मग काही लोकांचे पैसे बुडलेत, काही लोकांना बऱ्याच अडचणी आल्या. आता ह्या सगळ्या गोष्टी समजल्यानंतर असं वाटलं की बाबा आपल्याला थोडंफार ह्याच्यामध्ये येतं ते सांगूया. आता ह्यामध्ये डाऊट काय असणार आहे तुमचा, की मला कसं काय येतं यात, किंवा मी खरा कशावरनं सांगणार आहे, किंवा सांगणारे तर खूप आहेत, स्वतः मी त्याच्यामध्ये करतो का ट्रेडिंग, मी स्वतः पैसे कमवतो का? आता हे प्रश्न सगळ्यांचे बरोबर आहेत. मग ह्याच्यावर उत्तर म्हणजे सगळ्या लोकांचं काय असतं की बाबा प्रॉफिट तुझं काय झाले ते दाखव, आणि ते योग्यच आहे मागणं. कारण जर स्वतः मी प्रॉफिटेबल नसेल, मी स्वतः पैसे कमवत नसेल, तर मी लोकांना सांगण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळं मी हा नियम नेहमी पाळतो आणि मीही त्याच्याशी सहमत आहे. जर स्वतः मलाच काय येत नसेल, म्हणजे येत नाही म्हणजे थेरॉटिकल नॉलेज, पुस्तकी ज्ञान असून मी खरोखर कमवत नसेल तर मी सांगणं चुकीचं आहे. म्हणून त्यासाठी मी काय हा पहिलाच व्हिडिओ मी माझ्या प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट बद्दल देतोय. आता मी जे काय कमवतोय किंवा किती कमवलेत हे मी ह्याच्या पुढच्या व्हिडिओच्या पार्टमध्ये बघा, ते मी लॅपटॉपवर लॉग इन करून तुम्हाला दाखवेन. हां, आता तिथं काय आहे, मागच्या एखाद्या महिन्यामध्ये नवीन अकाउंट काढलेला आहे, त्या अकाउंटच्या डिटेल्स आणि तुम्हाला सगळे प्रॉफिट अँड लॉस मी लॉग इन करून दाखवेन. आता प्रॉफिट अँड लॉस बघितल्यानंतर तुम्हाला थोडासा विश्वास पटेल की बाबा हा माणसानं ट्रेडिंग केलंय किंवा काय नाही केलं. आता मी काय म्हणेन, सगळं स्टॉक मार्केटल्या गोष्टी मी नाही करताय, म्हणजे मी स्टॉक्स घेतो विकतो, मी कमोडिटीमध्ये पण करतो की मी ऑप्शन्समध्ये करतो की मी ह्या ते करन्सीमध्ये पण, सगळ्यामध्ये मी ट्रेडिंग नाही करत. मी फक्त एकच गोष्ट पकडलेली आहे, ऑप्शन ट्रेडिंग इंडेक्सची, आणि तिथंच मी चालतो. मग त्यामध्ये पण बाईंग सेलिंग वगैरे असतं. असं नाही आहे पैसे कमवायचे असतील तुम्ही कुठलाही गोष्ट करू शकताय त्यामधली. मला वाटलं हे करणं आणि एकाच गोष्टीला मी पकडून पुढे गेलो आणि त्या गोष्टीमध्ये ठीकठाक आज कमवतोय मी. सो माझं पहिल्यांदा ह्याचा व्हिडिओ जो टाकतोय ग्रुपवर तो प्रॉफिट अँड लॉसचाच टाकतोय, का की बाबा मी प्रॉफिटेबल आहे की नाही बघून तुम्ही पुढचे व्हिडिओ बघू शकताय. ठीक आहे, जसा वेळ मिळेल मला मी तुम्हाला यामध्ये व्हिडिओ टाकेन. मग ते विद्यार्थ्यांपासून बाबा 60 वर्षे 65 70 वर्षांच्या लोकांसाठी पण असेल, कारण विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये वेगळ्या गोष्टी असतात, कॉलेजमध्ये नुसतं पैसे कमवावे की नाही कमवावे, अशा हजार प्रश्न आहेत त्यांच्याकडं. ठीक आहे, आणि हळूहळू आपण यावरती व्हिडिओ बघू.
आणि जसा वेळ मिळतो तसं तुम्ही पण मला सजेस्ट करत चला की काय पाहिजेत व्हिडिओ आणि मी बनवतो. हां, मी स्वतः कोर्सेस बनवतो, याच्यावर फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवर टाकून देईन मी, काही पैसे वगैरे नाही आहेत की बाबा ऑप्शन ट्रेडिंग असतं तर ते मग कसं करायचं असतं, पहिल्यापासून ऑप्शन्स म्हणजे काय, स्टॉक मार्केट म्हणजे काय असतं, ह्या सगळ्यांचे एक एक मी प्लेस लिस्ट बनवतोय आणि टाकून देतो. हां, आता याच्या पुढचा व्हिडिओ मी माझं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट दाखवतोय, लॅपटॉपवर लॉग इन करून बघून घ्या आणि विश्वास पटला तर पुढचे व्हिडिओ बघा. ठीक आहे, चला thank you, video बघा पुढे.
प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट पाहण्यासाठी आपण अकाउंटमध्ये लॉग इन केलं आहे. अँजेल ॲज अ ब्रोकर आपण यूज करतोय. इथे मी रिफ्रेश पण करून घेतो. आणखीन इथे अकाउंट, ठीक आहे. अकाउंट हे मी माझ्या घरच्या म्हणजे बहिणीच्या अकाउंटवर ट्रेड करतोय सध्या तरी, म्हणजे आता नवीन टॅक्सेशनचे इश्यू वगैरे ह्या गोष्टींसाठी. नाव गायत्री इथं दिसतंय, पुढचं पूर्ण नाव मी इथं हाईड केलेलं आहे. ठीक आहे. करंट बॅलन्स आहे 64,82,862 रुपये. इथे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटसाठी इथं आपल्याला क्लिक करावं लागेल. मी इथं क्लिक केलं, एक नवीन टॅब ओपन होत आहे. ओके, नवीन टॅबमध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे. रिअलाइज प्रॉफिट आहे 16,56,928 रुपये, त्यातले चार्जेस गेलेत 74,066 रुपये आणि नेट प्रॉफिट आपलं झाले 15,82,000. आता तुम्ही म्हणाल हे बाकीचे ब्लँक आहेत, कारण हे अकाउंटच स्टार्ट केलं इथं आपण मागच्या महिन्यात नोव्हेंबर महिन्याच्या आणि 12 तारखेपासून ट्रेड करतोय. इथं आपण कस्टमला जाऊन डेट टाकतो मी, चला 1 नोव्हेंबर टाकून घेईन, अप्लाय केली. ओके, दिसतंय इथे क्लिअर की पहिले दिवस काहीच नाही आहेत. मग 12 ज्या वेळेपासून आपण अकाउंट स्टार्ट केले ती तारीख टाकतो मी, म्हणजे डिटेलमध्ये आपल्याला दिसेल. ठीक आहे, इथे बघा की इथं पहिले 3 दिवस, 3 हे 5 आणि हे 5, टोटल 16 दिवस ट्रेडिंग केलंय. त्याच्यामध्ये आपल्याला 15 दिवसांमध्ये प्रॉफिट आहे आणि 1 दिवस लॉस आहे. आणि तो लॉस किती झाला आहे, 30,902 रुपये. हा 4 डिसेंबरला आपला लॉस आहे, म्हणजे बाकीचे 15 दिवस नेट ऑन आपण प्रॉफिट आहे. स्टार्टिंग फर्स्ट डेला 11,000चं प्रॉफिट आहे, कॅपिटल थोडंसंच यूज केलेलं आहे. मॅक्स प्रॉफिट दिसेल इथं 28 नोव्हेंबरला 2,14,000, त्याच्यानंतर इकडं 2 डिसेंबरला आहे 2,12,000. आज तारीख आपण 8 डिसेंबर आहे, म्हणजे 6 डिसेंबरपर्यंत आपण ट्रेडिंग केलं आहे, शुक्रवारपर्यंत, शनिवार रविवार सुट्टी आहे. आता हे डिटेल्स इथं दिसतात, सेम आहे. रिफ्रेश पुन्हा करू, इथे दिसते आपला realise profit 16,56,000, total charges, total net profit 15,82,862. इथे डेट आपण पुन्हा 30/12 तारीख अप्लाय, हे क्लिअर. हे सगळ्या डिटेल्स आहेत आणि हे पर डे लॉस, एकच दिवस लॉस झालेला आहे. चार्जेस थोडेसे कोण म्हणेल हेवी आहेत कमी आहेत, कम्पॅरेटिव्हली 16.5 लाख 74,000 कंट्रोलमध्ये 5%च्या पेक्षा कमीच आहे.
हे नेट प्रॉफिट आहे. आता मी हे का दाखवलं, कारण मी ज्या गोष्टी सांगणार आहे यूट्यूबवर देतोय, तर असं लोकांना वाटायला नको की मी स्वतःच प्रॉफिटमध्ये नाही आहे किंवा मी कधी ट्रेड नाही करत आहे आणि मी सांगायला लागलोय, हे चुकीचं आहे. हां, आता हे सगळं प्रॉफिट कशामध्ये आहे, ऑप्शन्समध्ये आहे. म्हणजे ऑप्शन ट्रेडिंगच मी करतोय, कारण परफेक्शन हवं तर एकाच गोष्टींवरती फोकस केलेलं कधी आहे. म्हणजे मी स्टॉक्समध्ये ना ट्रेड करत नाही, ना करन्सीमध्ये, ना कमोडिटीमध्ये, फक्त ऑप्शन्स, ते पण इंडेक्स, स्टॉक्समध्ये पण नाही करत. सगळं जे काय प्रॉफिट आहे माझं ऑप्शन इंडेक्समध्येच आहे. जर पाहायचं असेल तर इथं आपण 16/6 डिसेंबरचं पाहूया. इथे दिसेल तुम्हाला की बाबा हे सेन्सेक्समध्ये ट्रेड केलं, एक्सपायरी होती, मग हजार हजार क्वांटिटीमध्ये ट्रेड केलेलं आहे. हे सगळं आपल्याला ऑप्शन्समध्येच, मी इंडेक्स ऑप्शनमध्येच काम करतो. आणि मी गोष्टी माहिती सगळ्या आहेत, बऱ्याच गोष्टी, पण सगळ्यांमध्ये ट्रेड नाही करत, एक गोष्टीवर फोकस करून मी पुढे गेलेलो आहे. ठीक आहे. आता हे इथं मेन अकाउंट वगैरे आपलं जे आहे तिथं 64,82,000. मी कॅपिटल किती वापरतोय, जास्तीत जास्त 60 लाखांचं कॅपिटल असेल, कमीत कमी 50 लाखांचं कॅपिटल, 50 ते 60 मध्ये कॅपिटल यूज करून मी ट्रेड करतो. ठीक आहे, चला, thank you.